गेलं माझं बाळ, कुठे गेला माझा बाबा?
सुहास उर्फ सचिन अं, शत्रुघ्न
आता कुठं हुडकू त्याला? आता कुठं हुडकायचं मैडे?
लांडे हा माझा भाचा सोमवार दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी दररोज मोलमजुरी क- क- दररोज मोलमजुरी करीत अस करीत असतो.
तुका माझ्याकडे आली ना. बैल तू आली नाही माझ्याकडे, आली नाही ग बैडे.
तो दररोज अं, सोमवारी कामाला जात असताना घरून कामाला जातो म्हणून असा गेला.
नाही का मी आता काय करावं ग?
त्या दिवशी भयंकर अतिवृष्टी पाऊस होता. कारी कारी पांगरी रस्ता अं, बंद होता. मग शेतातून कामा काम येताना
काय करू रे मला काय कळना गेलं रे बाबा. मला येड लागल्यानं झालं रे.
शेतातून येताना आमचा असा अंदाज आहे की शेतातून येताना हा नदीच्या प्रवाहात वाहून गेला.
मला सकाळची काढायला सुद्धा
पण आम्हाला असं वाटलं की घरी येईल घरी येईल तर आम्ही मंगळवारी मिसिंगची केस दाखल केली.
करायचं गाडीवर त्याला नुसतं. आता गाडी नाही तर संसारा मला मला सुद्धा खाली
दाखल केल्यानंतर इकडं तिकडं पाहिलं, शोध घेतला, पण हा- आमचा हा भाचा सा- सापडला नाही. आज आम्हाला असं आढळून आलं की अं, जानपूरच्या तलावामध्ये एक प्रेत अं, अनोळखी आहे असं समजलं. आम्ही पाहिल्यानंतर अं, आम्ही ते प्रेत पाहिल्यानंतर आम्ही बघितलं की ते आमचाच भाचा सचिन अं, सचिन लांडे आहे असं समजलं.
आता काय करू?